आगामी विधानसभा निवडणुकीत मुंबईचा किल्ला जिंकण्यासाठी भाजपसोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघही मैदानात उतरणार आहे. मुंबईतल्या 36 मतदारसंघांवर RSSची करडी नजर राहणार आहे. संघाच्या हिंदुत्वाच्या अजेंड्यावरच भाजप मुंबईत निवडणूक लढवणार असल्याचं समजतं. भाजपच्या बूथनिहाय बैठकीत संघाचा स्थानिक प्रतिनिधीही सामील होणार आहे. लोकसभेत संघानं पाठ फिरवल्यानं मुंबईसह महाराष्ट्रातही भाजपची पिछेहाट झाली होती, पण विधानसभेत ती कसर भरून काढण्यासाठी संघाची तयारी सुरू झाली आहे. मंडळी, आपण पाहूयात संघ आणि भाजपच्या बैठकीत नेमकं काय ठरलंय ते ग्राफिक्समधून. विधानसभेसाठी संघ दक्ष, विधानसभा निवडणुकीत भाजपला पूर्ण मदत करण्याचं संघाचं आश्वासन. भाजपच्या प्रत्येक स्तरावर हस्तक्षेप करण्याची संघाची अट आहे. महायुतीच्या उमेदवारांसाठी संघ काम करणार. उमेदवार निवडीमध्ये संघ कुठलाही हस्तक्षेप करणार नाही. अजेंडा राबवताना कुठलीही तडजोड केली जाणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.